निम्न तापी प्रकल्प पाडळसरेचा निधी खेडी भोकरी पुलाला देऊ नये, त्यासाठी स्वतंत्र निधी देण्यात यावा, अन्यथा पाडळसरे धरण जनआंदोलन समितीतर्फे आंदोलन छेडण्याचा इशारा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन व कार्यकारी अभियंता यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. खेडी भोकरी पुलासाठी 150 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. त्यात सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे 75 कोटी व निम्न तापी प्रकल्प पाडळसरेच्या निधीतून 75 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. निम्न तापी प्रकल्पातून 15 कोटी रुपये आधीच देण्यात आले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून निम्न तापी प्रकल्प रखडलेला आहे. दरवर्षी निधी मिळण्यासाठी मर्यादा येत असल्याने प्रकल्पाचे काम धीम्या गतीने सुरू आहे. यामुळे प्रकल्पाची किंमत दरवर्षी वाढत जाते. निधी इतरत्र वळवल्यास प्रकल्पाच्या कामावर परिणाम होतील. निधी अभावी काम लवकर थांबेल, त्यामुळे तालुक्याच्या प्रगतीत बाधा निर्माण होईल. त्याचप्रमाणे पाडळसरेचा निधी इतरत्र खर्च झाल्यास लाभ व्यय गुणोत्तर कमी होईल. दरवर्षी साधारणतः 100 कोटींच्या आसपास निधी मिळाला आहे आणि निधी पुलाला दिल्यास धरण कसे होणार? प्रकल्पाच्या नदीपात्रातील गेटचे काम सुरू आहे. उपसा सिंचन योजनांचे पाईपलाईन टाकण्यात येत आहे. भूसंपादनाची प्रक्रिया अपूर्ण आहे. निधी पुलाला वळता केल्यास समितीतर्फे तीव्र आंदोलन छेडले जाईल, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर जनआंदोलन समितीचे अध्यक्ष सुभाष चौधरी, रणजित शिंदे, महेश पाटील, हेमंत भंडारकर, सुनील पाटील, रामराव पवार, सुशील भोईटे आदींच्या सह्या आहेत. तापी पाटबंधारे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक तसेच मुख्य अभियंता तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांना देखील निवेदन देण्यात आले आहे. खेडी भोकरी पुलाचे काम 30 ते 35 कोटी रुपयापर्यंत झाले असल्याचे समजते. या प्रकल्पाला बांधकाम विभागाकडून पुरेसा निधी अजून प्राप्त झालेला नसल्याचे समजते. दरम्यान प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत प्रकल्पाचा समावेश होण्यासाठी प्रकल्पावर किमान 40% खर्च होणे आवश्यक असल्याने राज्य सरकारकडून निधीची तशी तरतूद करून घेतली आहे. त्यामुळे निधी वळता केल्यास तांत्रिक अडचणी निर्माण होऊन प्रकल्पाची गती मंदावेल. म्हणून खेडी भोकरी पुलास स्वतंत्र निधी बांधकाम विभागाकडून देण्यात यावा, असे माजी मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी बोलताना सांगितले. अमळनेर तालुक्यातील वाघोदा ग्रामपंचायतीकडून जिल्हा परिषद शाळेला टीव्ही व संगणक संच भेट देण्यात आले. ग्रामपंचायतीने डिजिटल शाळा व डिजिटल शिक्षण देण्यासाठी शाळेला 2 LED TV संच, संगणक संच, झेरॉक्स मशीन आदी साहित्य भेट दिले आहे. यावेळी सरपंच चेतन पाटील, ग्रामसेवक मुकेश पाटील व मुख्याध्यापक प्रीतम पारखी, उपशिक्षिका दीपाली निकुंभ यावेळी उपस्थित होते.
अमळनेर शहरात नवीन 80 फुटी रस्ता करताना आमदार अनिल पाटील यांनी सोयीचा पर्याय काढत असंख्य गोरगरिबांना मोठा दिलासा दिला असून यामुळे विकास तर झालाच, मात्र गरिबांचे नुकसान देखील टळले आहे. शहरात 80 फुटी रस्ता हा मुंदडा नगरकडून ते ओम शांतीनगरपासून बाळासाहेब ठाकरे चौक ते मरीमाता मंदिरपर्यंत होणार होता. मात्र ओम शांतीनगर परिसरात हातमजुरी करणाऱ्यांनी काबाड कष्ट करून घरे बांधली आहेत. रस्त्यामुळे या लोकांचा संसार उघड्यावर येणार होता. मात्र माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या कानावर ही गोष्ट आल्याने आमदारांनी तात्काळ हा रस्ता दुसऱ्या मार्गाने वळवून विकास तर केलाच, परंतु गरीब कष्टकऱ्यांचे घराला कुठल्याही प्रकारचे नुकसान न करता ते कार्य सिद्धीस नेले. सदर कार्याबद्दल मुंदडा नगर परिसरातील सर्व नागरिकांनी आमदार पाटील यांचे आभार व्यक्त केले आहेत. जळगाव जाणाऱ्या रस्त्यावर कुऱ्हे गावाजवळ बनवलेला अंडरपास बोगदा आणि तेथील गतिरोधक नागरिकांसाठी धोकादायक ठरत असून अनेक मोटरसायकलस्वार अपघाताने पडले आहेत. तरी प्रशासन जीव घेण्याची वाट पाहत आहेत का, असा संतप्त सवाल प्रवासी करू लागले आहेत. या बोगद्यातून जाण्यासाठी दोन्ही बाजूला 90 अंशाच्या कोनातून वळावे लागत असल्याने वळणावर वाहनांना त्रास होतो. मोठ्या वाहनांना रॉंग साईडने वाहन वळवावे लागते, अन्यथा वाहन वळत नाही. त्यामुळे समोरून येणाऱ्या वाहनांसोबत अपघाताची शक्यता असतेच. अमळनेर तालुक्यातील भोरा रस्त्यावर 16 फेब्रुवारी रोजी महसूल पथकाने अनधिकृत गौण खनिज वाहतूक करणारे एक ट्रॅक्टर पकडून मुद्देमालासह तहसील कार्यालयात जमा केले आहे. उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी अभिमान जाधव, विक्रम कदम, पवन शिंगारे, दीपक पाटील, अमोल चक्रे, आकाश गिरी यांनी ही कारवाई केली आहे. अमळनेर तालुक्यातील शिरूड येथील योगेश वीरभान पाटील याची ग्रामसेवकपदी तर गौरव सुनील पाटील याची मुंबई पोलीस दलात निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. गावातील युवकांनी अभ्यास करून स्वबळावर यश मिळवावे म्हणून तरुणांना प्रेरणा देण्यासाठी गावकऱ्यांनी नवनियुक्त पोलीस गौरव व ग्रामसेवक योगेश यांचा सत्कार करत अभिनंदन केले. दिल्ली येथे होणारे 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात जवखेडे येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका व खानदेश साहित्य संघ महाराष्ट्र राज्य शाखा अमळनेरच्या तालुकाध्यक्षा कवयित्री सुनीता रत्नाकर पाटील यांना आपली मंतरलेली वाट ही कविता सादर करण्यासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. 21 ते 23 फेब्रुवारी या दरम्यान हे कवी संमेलन दिल्ली येथे होणार आहे. त्याच्या या निवडीबद्दल तालुक्यातील कवी, लेखक व साहित्यप्रेमी यांच्याकडून अभिनंदन केले जात आहे.
अमळनेर शहरासह इतर तालुक्यात मोटरसायकली चोरणाऱ्या रेकॉर्डवर नसलेल्या शनिमांडळ येथील सराईत गुन्हेगाराला अमळनेर पोलिसांनी अटक करून त्याच्याजवळून 2 मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. लक्ष्मीनगर येथील अजिंक्य किरण पाटील यांची मोटरसायकल चोरी गेल्याची तक्रार अमळनेर पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी हेड कॉन्स्टेबल पोलिसांनी घटनास्थळापासून CCTV footage तपासून गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढली असता आरोपीपर्यंत पोहोचले. नंदुरबार येथून धनंजय उर्फ भूषण काशीनाथ कुवर याला ताब्यात घेण्यात आले. तो तरवाडे पोस्ट शनिमांडळ येथील असल्याचे त्याने सांगितले. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने दोंडाईचा येथे देखील मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. हा गुन्हेगार अजून रेकॉर्डवर नसल्याने पोलिसांना आढळून येत नव्हता. अमळनेर व दोंडाईचा येथील मोटरसायकल मालकांना त्यांच्या मोटरसायकली परत करण्यात आल्या आहेत. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील वाघोदा ग्रामपंचायतीकडून जिल्हा परिषद शाळेला टीव्ही व संगणक संच भेट देण्यात आले. ग्रामपंचायतीने डिजिटल शाळा व डिजिटल शिक्षण देण्यासाठी शाळेला 2 LED TV संच, संगणक संच, झेरॉक्स मशीन आदी साहित्य भेट दिले आहे. यावेळी सरपंच चेतन पाटील, ग्रामसेवक मुकेश पाटील व मुख्याध्यापक प्रीतम पारखी, उपशिक्षिका दीपाली निकुंभ यावेळी उपस्थित होते. साहेब, ईदगाह मैदानाच्या बाजूला खड्ड्यात पांढऱ्या कपड्यात काहीतरी गुंडाळून दफन करण्यात आले आहे असा फोन आला आणि पोलिसांचा ताफा ईदगाह मैदानावर पोहोचला. खोदकाम सुरू झाले आणि अपेक्षा भंग झाला. खोदा खड्डा आणि निकला कुत्ता असे म्हणायची वेळ आली. गांधलीपुरा भागात ईदगाह मैदानाच्या शेजारी कोणीतरी पांढऱ्या कपड्यात कोणाला तरी गुंडाळून खड्ड्यात पुरत असल्याचे एकाने पाहिले आणि त्याने पोलीस निरीक्षक विकास देवरे यांना सांगितले. लहान मुलगा किंवा प्राणी पुरला असावा असा संशय व्यक्त करण्यात आल्याने पोलीस निरीक्षक विकास देवरे, पोलीस उपनिरीक्षक युवराज बागुल, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, सिद्धांत शिसोदे, जितेंद्र निकुंभे, राजेंद्र देशमाने, उज्ज्वल म्हस्के, प्रशांत पाटील, विनोद संदानशिव यांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. जवळच असलेल्या ईदगाह मैदानातून कुदळपावडी आणण्यात आली. सर्वांसमक्ष बुजलेला खड्डा पुन्हा उकरण्यात आला. सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली असताना अपेक्षा भंग झाला. पांढऱ्या शुभ्र कपड्यात एक पाळीव कुत्रा पुरण्यात आला होता. त्याची पूजा करून फुले टाकून विधिवत त्याला पुरण्यात आले होते. नोंद घेऊन पोलिसांनी त्याला पुन्हा पुरले.
अमळनेर शहरातील तिरंगा राष्ट्रीय स्मारक आणि थोर पुरुषांच्या स्मारकाला अतिक्रमणाचा विळखा पडत असल्याने थोर पुरुष आणि राष्ट्रीय संहितेचा अवमान होत असून संबंधित यंत्रणांनी याला आळा घालावा अशी मागणी सुज्ञ नागरिकांनी केली आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त तिरंगा चौकात 105 फुटी तिरंगा डौलाने फडकत असतो. त्याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून शहीदांना अभिवादन करणारे स्मारक उभारण्यात आले आहे. या चौकातील तिरंगा आणि ते स्मारक पाहून राष्ट्रभक्तीची प्रेरणा उफाळून येते. मात्र काही समाजकंटक किरकोळ विक्रेत्यांनी तिरंगा चौकाच्या सभोवताली हातगाड्या, अवैध प्रवासी वाहतूक वाहने, किरकोळ विक्रेते आपली दुकाने थाटतात. त्यामुळे राष्ट्रीय संहितेचा अवमान होत आहे. त्याचप्रमाणे शहरात विविध ठिकाणी विविध धर्मातील जातीतील थोर पुरुष, संत, समाजसेवक यांची स्मारके उभारण्यात आली आहेत. त्या ठिकाणी देखील व्यावसायिकर्त्यांनी आपला व्यवसाय सुरू केला आहे. संत गाडगे महाराज स्मारकाजवळ चपलांचे दुकान व इतर विक्रेते उभे असतात. बस स्थानकाजवळ अहिल्याबाई होळकर यांचे स्मारक असून तेथे देखील भाजीपाला विक्रेता, किरकोळ विक्रेता, टॅक्सी आदींचे अतिक्रमण झालेले दिसून येते. तर महाराणा प्रताप चौकात देखील फळ विक्रेते, थंड पेय दुकाने व इतर विक्रेते यांचे अतिक्रमण झाले आहे. या अतिक्रमणामुळे थोर पुरुषांची थोरवी झाकून टाकली आहे. स्मारके पाहून त्यांच्या कार्यांना उजाळा मिळून भावी पिढीला प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा असताना मात्र अशा समाजकंटकांमुळे सामान्य जनतेचा अपेक्षाभंग होत आहे. या विक्रेत्यांमुळे ग्राहक भर रस्त्यात खरेदीसाठी वाहने उभी करतात. परिणामी वाहतूक कोंडी होते. वाहतुकीला अडथळे निर्माण होऊन किरकोळ अपघात देखील होतात. नगरपालिका, अतिक्रमण विभाग आणि पोलीस यांच्या संयुक्त आणि कठोर कारवाईची गरज आहे. संपूर्ण धुळे रस्त्यावर चौकात CCTV कॅमेरे लावण्यात आले असल्याने कायमस्वरूपी नियंत्रण मिळून प्रशासन सहजपणे राष्ट्रीय स्मारक आणि थोर पुरुषांची स्मारके मोकळा श्वास घेतील. राष्ट्रीय अस्मिता जपण्यासाठी आणि थोर पुरुषांची थोरवी टिकून राहण्यासाठी तथाकथित समाजसेवक, लोकप्रतिनिधी, प्रशासन, त्या त्या समाजाचे कार्यकर्ते यांनी ही बाब गांभीर्याने लक्षात घ्यावी अशी अपेक्षा सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केली आहे.